नाशकातील लघु आणि मध्यम उद्योगांसाठी औद्योगिक क्षेत्रात क्रांती घडवून आणण्यास मैलाचा दगड ठरणारे आयमा नाशिक बिझनेस मीट तीन बावीस आणि तेवीस ऑगस्ट रोजी हॉटेल रेडिसन ब्ल्यू मध्ये आयोजित करण्यात आले असून त्याची जय्यत तयारी सुरू झाल्याची माहिती आयमाचे अध्यक्ष ललित बुब यांनी पत्रकार परिषदेत दिली. उद्योजकांना कमीत कमी खर्चात स्टॉल उपलब्ध करून देण्यात आले होते. नाशिकचे ब्रँडिंगही त्या निमित्ताने झाले होते. याची आठवण बीओपीपी चेअरमन ज्ञानेश्वर गोपाळे, माजी अध्यक्ष निखिल पांचाळ, वरुण तलवार, गोविंद झा, हर्षद बेडे यांनी करून दिली. सरचिटणीस प्रमोद वाघ यांनी आभार मानले.
अंबड इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनतर्फे यावर्षी नाशिक बिझनेस मीट थ्री व्हर्जन थ्री हा बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस गुरुवारी रॅडिसन ब्लू इथे अ, हा प्रोग्राम होणार आहे. एन बी एम काय आहे, नाशिक बिझनेस मीट काय आहे, ते आपलं एक उद्योजकांसाठी बी टू बी म्हणजे मॅच मेकिंग, तुमचा प्रॉडक्ट हे मोठ्या मोठ्या ओ ई एम कंपनीजला दाखवण्यासाठी हा प्लॅटफॉर्म क्रिएट केलेला आहे. जास्तीत जास्त याच्यामध्ये लोकांनी सहभाग घ्यावं ह्या यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
ॲज ऑन डेट आपल्याकडं पंचवीसपेक्षा जास्त लोकांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, या आलेले आहेत आणि एकशे पंचवीसपेक्षा जास्त लोक म्हणजे जे मेंबर्स आहेत हे इथं अ, या कार्यक्रमासाठी रजिस्ट्रे रजिस्ट्रेशन झालेलं आहे त्यांचं. आम्ही दोनशेपर्यंत त्या ठिकाणी मॅक्सिमम लोकांना त्या ठिकाणी अकोमोडेट करू शकणार आहोत, कारण looking at their requirements and the involvement या हे लिमिटेड फॉर्मॅटमध्येच आम्हाला करणं आवश्यक असणार आहे तिकडं.
पत्रकार परिषदेस विनोद कुंभार, रणजित सानप, राहुल गांगुर्डे, हेमंत खोंड, अविनाश बोडके, रामचंद्र जोशी, अविनाश मराठे आदी उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.